महाराष्ट्रातील लोकसभेच्या एकूण 48 जागांवर मतदान प्रक्रिया पार पडली असून या सर्व जागांचे निकाल 4 जून रोजी लागतील. देशातील सत्तेचा निकाल लावणारी ही निवडणूक अनेक अर्थांनी रंगतदार झाली. मोदींना विरोध करण्यासाठी एकवटलेली इंडिया आघाडी, विरोधकांना नेस्तनाबूत करण्याचा विचार मांडत अब की बार 400 पारचा आक्रमक प्रचार करणारी भाजपा, लोकशाहीवर हल्ला होत असल्याचे विरोधकांनी केलेले आरोप, तपास यंत्रणांच्या गैरवापरामुळे हैराण झालेले विरोधक, हमीभावासाठी शेतकरी आंदोलन, राहुल गांधींची बहुचर्चित भारत जोडो आणि भारत जोडो न्याय यात्रा, इलेक्ट्रॉल बॉन्ड्स प्रकरण, बेरोजगारी, महागाई हे ज्वलंत प्रश्न, प्रादेशिक पक्षांचं खच्चीकरण या सर्वांमुळे यंदाची लोकसभा निवडणूक चर्चेत राहिली. महाराष्ट्रातील काही जागांवर मात्र उमेदवारांच्या तगड्या प्रचारानेच निवडणूक जिंकल्यात जमा झाली. आमचं ठरलंय, वातावरण फिरलंय म्हणत कोणकोणत्या भागांवर निकालाआधीच विजय फिक्स झालाय त्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहितीये आपला vishaych bhari. तर बघा, कोल्हापूर लोकसभेची जागा ही शाहू महाराजांनी जिंकल्यात जमाय. शाहूंची उमेदवारी जाहीर झाल्यानंतरच इथल्या जनतेनं यंदा गुलाल आपलाच म्हणत शाहूंच्या विजयावर शिक्कामोर्तब केल्याचं पाहायला मिळालं. जनतेसाठी आदरस्थानी असलेल्या शाहूंनी केंद्र तसेच राज्य सरकारच्या चुकीच्या धोरणांवर वारंवार ताशेरे ओढले होते. शिवसेना शिंदे गटाच्या संजय मंडलिक यांची तगडी फाईट त्यांना होती. मंडलिकांसाठी नरेंद्र मोदी यांनी भव्य सभाही कोल्हापुरात घेतली. मात्र शाहूंच्या प्रचार सभांना सातत्यानं मिळणारा उत्स्फूर्त प्रतिसाद, सतेज पाटलांचं करेक्ट नियोजन, गादीबद्दल असलेली निष्ठा आणि महाविकास आघाडीने घेतलेली मेहनत यामुळे शाहूंचा विजय फिक्स मानला जात आहे. महाराष्ट्रात सर्वाधिक लीडने हा विजय मिळेल असा साधारण अंदाज राजकीय विश्लेषक आणि स्थानिक पत्रकार व्यक्त करतायत. पुढे नागपूरमध्ये नितीन गडकरी यांना काँग्रेसच्या विकास ठाकरे यांच्याशी सामना करावा लागला होता. ही लढत गडकरींना विशेष अवघड नाही असं सुरुवातीपासूनच बोललं जात होतं. मात्र तुलनेनं ठाकरे गट यांनी चांगली फाईट देत गडकरींना प्रचारात उतरायला, लोकांमध्ये जायला भाग पाडलं. पण राष्ट्रीय पातळीवरील कामाचा अनुभव, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं नागपूरमधील संघटन, विकास कामांच्या आणि मितभाषी संवादातून त्यांची सोशल मीडियावर झालेली इमेज या सर्वांच्या आधारे नितीन गडकरी यांनी नागपुरात त्यांचा विजय निश्चित केला असं म्हटलं जात आहे. त्यानंतर माढा लोकसभेसाठी सुरुवातीला भाजपच्या बाजूने झुकलेली निवडणूक विजयसिंह मोहिते पाटील आणि रामराजेंच्या पलटीमुळे भाजपच्या विरोधात गेली असा अंदाज व्यक्त केला जातोय. रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना जिंकवण्यासाठी भाजपचे प्रयत्न सुरू होते, तर त्यांना पाडण्यासाठी विजयसिंह मोहिते पाटील आणि रामराजे प्रयत्नशील होते. या दोघांना तिसरी साथ मिळाली ती उत्तम जानकर यांची. परिणामी मतदारसंघातील मराठा आणि धनगर मतांची जुळवाजुळव करण्यात धैर्यशील मोहिते पाटील यशस्वी ठरले आणि sharad pawar यांनी तिथली लढाई प्रतिष्ठेची करून मतदारांमध्ये उत्साह निर्माण केला. त्यांच्याविषयी असलेल्या सहानुभूतीचा फायदा धैर्यशील मोहिते पाटलांना होणार असून ते लाखांहून अधिक मताधिक्यानं निवडून येतील अशी शक्यता आता जाणकारांकडून व्यक्त करण्यात येत आहे. पुढे ठाण्यातील जागेवर शिवसेना ठाकरे गटाच्या राजन विचारे यांचा विजय निश्चित मानला जात आहे.
मागील 2 निवडणुका 2 लाखांपेक्षा अधिकच्या बहुमताने जिंकलेल्या विचारे यांना ठाकरेंशी एकनिष्ठा, मतदारसंघातील जनसंपर्क आणि काम या मुद्द्यांवर भरभरून मतदान झालं असल्याचं राजकीय जाणकार सांगतात. ठाण्यातील एकनाथ शिंदेंचं वर्चस्व मोडीत काढण्याचं काम विचारेंच्या या विजयाने होईल असं नरेशन मतदारसंघात पहिल्यापासून दिसलं. नरेश म्हस्के यांना शिंदे गटातून उमेदवारी मिळाल्यानंतर भाजप कार्यकर्त्यांमध्ये आधीच नाराजी होती. ही जागा लढवण्यासाठी भाजप इच्छुक होता, मात्र जागा न मिळाल्यानं स्थानिक कार्यकर्ते नाराज झाले. भाजपची नाराजी, विचारे यांची स्वतःची ताकद, ठाकरेंप्रती असलेली सहानुभूती याचा विचार करता ठाण्याची जागा 1.5 ते 2 लाखांच्या फरकाने जिंकण्याची किमया राजन विचारे करून दाखवतील असा अंदाज व्यक्त करण्यात येतोय. त्यानंतर धाराशिवच्या जागेवर ओमराजे निंबाळकर यांचा विजय निश्चित होईल असं बोललं जात आहे. कॉल सेंटर खासदार म्हणजेच कुठल्याही सामान्य नागरिकाला एका कॉलवर सहज उपलब्ध होणारे खासदार म्हणून ओमराजे यांची ओळख आहे. त्यांच्या विरोधात असलेल्या अर्चना पाटील यांना राष्ट्रवादी काँग्रेस ajit pawar गटाच्या घड्याळ चिन्हावर लढवण्यात आलं. या जिल्ह्यातील निंबाळकर विरुद्ध पाटील घराण्यातील वाद नवा नाही, मात्र मागील काही वर्षात या वादात पाटील मागे पडत असल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. पद्मसिंह पाटील जास्त ऍक्टिव्ह नसल्यानं आणि त्यांचा दरारा कमी झाल्यानं ती स्पेस ओमराजेंनी भरून काढल्याचं दिसतंय. सध्या इथे तानाजी सावंत यांनी निंबाळकरांना घेरण्याचे प्रयत्न केले असले तरी uddhav thackeray असलेली सहानुभूती ओमराजेंच्या विजयात महत्वाची भूमिका बजावेल असा प्राथमिक अंदाज आहे. तसंच पुढे शिरूरच्या जागेवर डॉक्टर अमोल कोल्हे लाखांच्या मताधिक्याने निवडून येतील असा अंदाज स्थानिक विश्लेषकांकडून वर्तवण्यात येतोय. सर्व एक्झिट पोलच्या अंदाजात कोल्हेंना विजयासाठी कायम झुकतं माप दिलं गेल्याचं पाहायला मिळत आहे. शेतकरी प्रश्नांची जाण असलेल्या अमोल कोल्हेंनी संसदेत वारंवार त्या विषयावर बोलणं केलं. याशिवाय मतदारसंघाचा औद्योगिक विकास करण्याचा प्रयत्न केल्यानं त्यांची इमेज मतदारांमध्ये चांगली गेली. आढळराव हे दीर्घकाळ या भागातील खासदार असल्यानं त्यांना मानणारा मोठा वर्गही इथे होताच. मात्र तरीही हार न मानता अमोल कोल्हेंनी जोमात आपला प्रचार केला. राष्ट्रवादी आणि शिवसेना पक्षातील संघटनाचा फायदा कोल्हेंना झालेला असून sharad pawarांच्या सभांचा सकारात्मक परिणाम शिरूरमध्ये झाला आहे. दिलीप वळसे पाटलांच्या कार्यकर्त्यांनी अंतर्गत पातळीवर कोल्हे यांचंच काम केल्याची शक्यता नाकारता येत नाही असं स्थानिक पत्रकार सांगतात. एकंदरीतच याचा अमोल कोल्हे यांना फायदा होण्याची शक्यता आहे. दरम्यान नाशिकच्या जागेवर हेमंत गोडसे यांच्या विरोधात असलेली अँटी इन्कम्बन्सी, त्यांनी शिवसेना शिंदे गटात प्रवेश केल्यानंतर स्थानिक मतदारात असलेली नाराजी, शांतिगिरी महाराजांमुळे होणारं मतविभाजन, भाजप कार्यकर्त्यांचा हेमंत गोडसे यांना असलेला विरोध, छगन भुजबळांची गोडसेंबाबत असलेली नाराजी, गोडसेंची उमेदवारी जाहीर करण्यासाठी झालेला विलंब या सर्वांचा फटका गोडसेंना बसणार आहे. राजाभाऊ वाजे यांची प्रतिमा सामान्य निष्ठावान कार्यकर्ता अशी असल्यानं त्यांना शिवसैनिकांनी भरभरून मतदान केलेलं असून महाविकास आघाडीतील घटक पक्ष आणि छगन भुजबळ समर्थकांनीही त्यांचं लीड वाढवण्यात मोलाचं योगदान दिल्याचं समजतंय. त्यानंतर उत्तर मुंबईमध्ये भाजपच्या पियुष गोयल यांना भाजपच्या संघटनाचा आणि गुजराती मतदारांचा सहारा मिळाला. हा मतदारसंघ भाजपसाठी सर्वात सुरक्षित होता. मागील 2 निवडणुकात गोपाळ शेट्टी यांनी या ठिकाणी भरघोस मतं मिळवली होती. यामुळेच पियुष गोयल यांच्यासाठी हा मतदारसंघ भाजपने निवडला. काँग्रेसतर्फे भूषण पाटील या स्थानिक उमेदवाराने गोयल यांना चांगली लढत दिली. इथल्या आगरी आणि मराठी बांधवांचा पाठिंबा पाटील यांना मोठ्या प्रमाणावर मिळाला. एकूणातच ही लढाई सुरुवातीला गोयल यांच्यासाठी अगदी सोपी असल्याचं कितीही चित्र तयार केलं गेलं असलं तरी प्रत्यक्ष मतदानाच्या दिवशी लढत चुरशीची झाल्याचं दिसून आलं. मात्र तरीही पियुष गोयल हेच विजयी होतील असं बोललं जात आहे. त्यानंतर हिंगोलीच्या जागेवर नागेश पाटील आष्टीकर यांचा विजय निश्चित मानला जात आहे. मराठवाडा जो शिवसेनेचा बालेकिल्ला मानला जातो तिथं uddhav thackeray आंना सोडून गेल्याचा फटका eknath shinde गटातील उमेदवाराला बसणार होताच. हेमंत पाटील यांचं तिकीट कापून त्या ठिकाणी बाबुराव कदम कोहळीकर यांना उमेदवारी देण्यात आली होती. मात्र मतदारांवर प्रभाव पाडण्यात ते यशस्वी ठरले नाहीत. निष्ठावान शिवसैनिक आणि महाविकास आघाडीतील कार्यकर्त्यांच्या मदतीनं आष्टीकर हे जवळपास लाखांच्या मताधिक्याने निवडून येतील अशी शक्यता वर्तवण्यात येत आहे. पुढे परभणीच्या जागेवर शिवसेना ठाकरे गटाचे संजय जाधव राष्ट्रीय समाज पक्षाच्या महादेव जानकर यांचा सहज पराभव करतील असा अंदाज आता वर्तवण्यात येतोय. मराठवाड्यात मनोज जरांगे पाटलांच्या आरक्षण आंदोलनाने चांगलंच रान तापवलं होतं. याचाच फटका जानकर यांना बसला असं खुद्द जानकरांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं. त्यांनी जरी आपणच निवडून येणार असा दावा केला असला तरी संजय जाधव यांचं योग्य नियोजन तिथं आपला करिश्मा दाखवेल असं बोललं जात आहे. त्याचबरोबर तिथं मराठा मतांच्या एकीकरणासाठी जरांगे पाटलांनी 5-6 सभा घेतल्या होत्या. कुणाला पाडायचं हे तुम्ही ठरवा आणि तसंच मतदान करा हा संदेश जरांगे पाटलांनी लोकांमध्ये दिला होता. शिवाय राष्ट्रवादी ajit pawar गटाच्या राजेश विटेकर यांना महादेव जानकर यांच्यामुळे निवडणुकीतून माघार घ्यावी लागली होती. त्यामुळं त्यांनी जानकर यांचं काम कितपत केलं असेल याविषयी शंका आहेच. एकूणातच बॉस या नावाने ओळख असलेल्या संजय जाधव यांच्या विजयाचा मार्ग सोपा झालाय असंच मत राजकीय जाणकार व्यक्त करताना दिसत आहे. तर राज्यातील इतर लढतीचं स्वरूप चुरशीचं आहे. बाजी कुठेही पलटू शकते, परंतु हे 10 उमेदवार मात्र आपापल्या पक्षाला ॲडव्हान्स लीड देऊन गेलेले आहेत अशाच चर्चा राजकीय वर्तुळात आहेत. पण तुम्हाला नेमकं काय वाटतंय? मतदानानंतर या संबंधित जागांवरील निकाल आधीच स्पष्ट झालाय का? आणखी कुठल्या जागेवर निकाल 4 जून आधीच फिक्स झालाय? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. असेच माहितीपर व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.